हलवलं बघणारानं तरी 7,000 रुपये दंड आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक 24 सुटला आणि 24 मध्ये 6 गाड्या लढत चालवली. कोण होतोय 24चा गट विजेता? एक बाहेर जायच्या मार्गावर गेला. आणि सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि दोघात लढत झाली. पड्याल होता समीर पोतल्याचा. अबे काका, अय वारुण काका, वारुण काकाचा झाला असता अलबेला आता. आणि आड्याल होता संजय ड्रायव्हर ढेबेवाडीचा. निकाल गेला कॅमेरामॅनकडं. अय वारुण काका, हवा अवघड होता आता तुमचं राव. गाड्या क्रमांक 24 चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी स्वामी समर्थ कृपा वेताबोवा प्रसन्न येडोबा प्रसन्न कुमारी रियांशी अक्षय मस्कर नवी मुंबई ऐरोली या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या समीर ड्रायव्हर पोतलेकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली, गाडी सेमीसाठी पात्र.